मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून बांधकामावरच्या दैनंदिन गरजा लक्षात घेऊन गृहोपयोगी वस्तुसंच योजना सुरू करण्यात आली. या वस्तुसंच म्हणजेच भांडी किटमध्ये एकूण तीस वस्तू बांधकाम कामगारांना देण्यात येतात. या भांडी किटमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत ते आता आपण हा भांडी किट बॉक्स ओपन करून पाहूयात. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बांधकाम कामगारांना दिले जाणारे हे गृहोपयोगी वस्तू संचचा बॉक्स. आता याला मी ओपन करतो. फाड व्यवस्थित फाड दे, कट करून काढा आणि इकडचं साईडचं पण काढा. आता त्याच्यामध्ये काय काय ते एक एक वस्तू बाहेर काढायचं. हां, तर सर्वात पहिल्यांदा वरती कुठला बॉक्स आहे?
कुकर.
हा कुकर आहे. कुकर दाखवूया कसा आहे. ते कुकर किती एकूण किती लिटर व्यवस्थित दाखव जरा. पाच लिटरचा कुकर आहे. हं, त्यानंतर खाली ठेवू कुकर, आपण नंतर बॉक्स फोडून काढून दाखवूया. त्यानंतर त्याच्यात काय आहे? पाण्याचा जग. हं. हं, आता हे काय मसाल्याचा डबा. हं, इकडं करू नको. त्यात वाट्या किती आहेत? एकूण किती वाट्या आहेत त्याच्यात? चार आणि तीन सात, सात वाट्या आहेत. हा मसाल्याचा डबा. आता यानंतर याच्यात काय आहे? पिंप. हां, हे बॉक्स थोडंसं बाजूला इथे खाली हे काय बघ बॉक्समध्ये कोगराळा. हां, आता या पिंपमध्ये काय काय ते भांडी काढून हे बॉक्स बाजूला घे जरा सगळं. हां, अजून थोडंसं खाली घे, खाली घे जरासं. हे काय जेवणाची ताटं किती आहेत बघ,
चार आहेत आता, कशाला गोंधळ.
एकूण चार आहे जेवणाची ताटं. त्यानंतर परात एक. हां, ते काय आहेत हातात?
प्लेटा.
त्यानंतर ही कढई एक, बघूया कढई दाखवूया. हम्म हम्म खाली ठेव. त्यानंतर पातेला एक, हम्म हम्म पातेला आणि पातेल्यावरचं झाकण एक. त्यानंतर दुसरं पातेलं आणि त्याच्यावर एक झाकण. हां, त्यानंतर तिसरं पातेलं आहे, तीन पातेले. त्यानंतर त्याच्यात काय आहेत? वाट्या. वाट्या किती आहेत त्याच्यात? मोज ना, मोज की. एक, दोन, चार, पाच, सहा, सात, आठ वाट्या.
एक, दोन,
त्यानंतर आणखी डब्यात काय आहेत? पाणी पिण्याचे ग्लास.
ग्लास,
ग्लास किती आहेत बघा एकूण.
दोन,
हम्म हम्म
दोन, तीन.
हम्म चार, चार आहेत ना एकूण चार पाणी पिण्याचे ग्लास. त्यानंतर डबा, स्टेनलेस स्टीलचा डबा एक, लहान डबा एक. त्यानंतर मीडियम साईज, मीडियम साईजचा डबा एक. त्यानंतर मोठ्या साईजचा स्टीलचा डबा एक. आणि काय आहे त्याच्यात? चमचे, म्हणजे भात भातवाडीसाठी एक चमचा. त्यानंतर हे आमटी वाटण्यासाठी एक चमचा. त्यानंतर हे झाकण आहे पातेल्याचं,
आपलं एक नाही.
नाही नाही ते ह्याच्यावरचं कडेवरच असणार आहे. त्यानंतर अजून काय आहे त्या पिंपात? एकूण किती वस्तू आहेत थोडक्यात हे सगळे? तीन डबे, एक परात, चार ताटा, कढई, आठ वाट्या, चार ग्लास आणि काय तीन हे आहेत आपले पातेले झाकणास आहेत. त्यानंतर हे मसाल्याचा डबा, मसाल्याच्या डब्यामध्ये एकूण सात वाट्या आहेत आणि पाण्याचा जग आणि मोठा पिंप पाण्याचा. आता यानंतर आपण कुकर कसा आहे ते बघूया. कुकर अनबॉक्स करून बघूयात. कुकर फोडतो व्यवस्थित.
हम्म, आता ओपन कर त्याला, बघूया त्याच्यात काय काय. तर या ठिकाणी पाच लिटरचा कुकर देण्यात आला आहे. स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे. काढ त्याच्यात बॉक्समधून बाहेर काढते. कुकरच्या वरचं झाकण आहे. हम्म, बघू. हां, एकदम हेवी आहे, एकदम जाडच्या जाड आहे ना, मजबूत आहे एकदम. स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे तो.
त्याच्यातच पाच झालं.
त्यानंतर कुकरचे किती दोन डबे आहेत काय, दोन कुकरचे डबे. ते कुकरची शिट्टी आहे त्या बॉक्सात. तर हा आहे कुकर, स्टेनलेस स्टीलचा कुकर, एकदम हेवीमध्ये स्टेनलेस स्टीलचा कुकर, जड आहे, भरपूर जड आहे, वजनदार आहे ना हे, जडच्या जड आहे कुकर एकदम, क्वालिटी चांगली आहे.
बस.
हम्म. ते बसते तसं खाली घालून बसवावं लागतं ते राहू दे तसंच. याचं का ती शिट्टी असणार आहे, ते दोन डबे आहेत तिकडे, कुकरचे दोन डबे. हम्म. आता ह्याच्यात काय काय बघा, भांडी त्याच्यात एक कुकर एक, त्यानंतर कुकरचे दोन डबे, त्यानंतर पातेले तीन, लहान मोठा मध्यम, आणि तीन पातेल्याचे झाकणे, त्यानंतर ग्लास चार आहेत, त्यानंतर पाण्याचा पिंप, त्यानंतर मसाल्याचा डबा, मसाल्याच्या डब्यामध्ये एकूण सात वाट्या आहेत, त्यानंतर पाण्याचा जग, आणि या ठिकाणी एक छोटी कढई आहे, कढईमध्ये एकूण सात वाट्या दिल्यात, खूप वजनदार आणि चांगल्या क्वालिटीचे आठ वाट्या आहेत. त्यानंतर परात एक आहे, त्यानंतर जेवणासाठी चार ताटे दिलेले आहेत, त्यानंतर तीन छोटे डबे, एक लहान आहे, एक मीडियम साईज आहे आणि एक मोठा डबा आहे. त्या-, त्यानंतर त्याच्यात या ठिकाणी दोन चमचे, एक आमटीसाठी आणि एक भातासाठी दिले, आणि पाणी पिण्यासाठी एक कोगराळ दिलेला आहे. अशा एकूण भांडी किटमध्ये तीस वस्तू आपल्याला देण्यात येतात. तर मित्रांनो, हे होते बांधकाम कामगारांना मिळणारे गृहोपयोगी वस्तू संच. या वस्तू संचमध्ये दिल्या जाणाऱ्या वस्तू तुम्हाला कसे वाटले, या किटबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तुम्ही या योजनेचा लाभ घेतला की नाही हे सुद्धा मला सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.